हा सोळा पाच अशा फरकाने सामना अगदी आपल्या खिशामध्ये टाकण्याच्या अगदी तयारीत आहे, कारण लीड भरपूर घेतलेला आहे. सेकंड हाफचा खेळ सुरू झाला आणि त्याचबरोबर सोळा पाच अशा फरकाने रोहा संघ या ठिकाणी आगेकूच करतोय. बजरंग रोहा विरुद्ध चौंडेश्वर कोलवे हा सामना आपण क्रीडांगण क्रमांक एक वरती पाहत आहात. चला, खिडकी संघ अजून सुद्धा उपस्थित नाहीये. निर्देश टाके आपला संघ उपस्थित करायचा आहे.
पुन्हा एकदा संदेशी सरकार आपलं हार्दिक स्वागत. मैदान क्रमांक एक, मैदान क्रमांक तीन वर नवयुवक खिडकी
विनंती करतोय की यश पाटील या खेळाडूला आपण सन्मानित करायचं आहे. चला, नवयुवक खिडकी हा संघ अजून सुद्धा उपस्थित नाहीये. मरीदेवी धीरण आपली वाट बघतोय. आपण त्वरित चला, लवकर चला.
नवयुवक खिडकी चला लवकर. नवयुवक खिडकी संघ. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. संजय सर घ्या प्लीज, एंट्री द्या.
तर आपण पाहतोय क्रीडांगण क्रमांक क्रीडांगण क्रमांक तीन वरती आपण आमंत्रित करणार आहोत या ठिकाणी संघ जे दोन बलाढ्य संघ दुसऱ्या फेरीमध्ये लढत देण्यासाठी सज्ज झालेले आहेत आणि त्यामधल्या ही लढत आपण क्रीडांगण क्रमांक तीन वरती घेतोय. तीन वरती जे प्रेक्षक आहेत, तीन वरती जे प्रेक्षक आहेत त्यांनी कृपया बाजूला व्हायचं आहे. तिथून दोन्ही संघ येणार आहेत, रस्ता मोकळा करून घ्यायचा आहे. तीन वरच्या सर्व प्रेक्षकांना विनंती करतोय. त्या तीन नंबर वरती जे प्रेक्षक आहेत त्यांना विनंती करतोय आपण संघाला वाट द्यायची आहे. संघ त्या ठिकाणी येतोय, संघ उपस्थित होणार आहे.
द्या सर.
मी आमंत्रित करतोय क्रीडांगण क्रमांक तीन वरती नवयुवक.
बसले आमच्या गॅलरीमध्ये बसलेले सर्व प्रेक्षक, आपल्याला खऱ्या अर्थानं प्रत्येक मेजवानी त्या ठिकाणी अगदी गरमागरम मेजवानी त्या ठिकाणी मिळते. प्रत्येक सामना त्या ठिकाणी टाईट होतोय आणि तीच फाईट मात्र आपण त्या ठिकाणी पाहता. सुंदर स्पर्धा. मैदान क्रमांक तीन वर प्रत्येक सामना हा त्या ठिकाणी दर्जेदार झालेला आहे. कालच्या दिवसाचा देखील तोच अनुभव त्या ठिकाणी होता. आज मात्र मैदान क्रमांक एक दोन तीन असेल, तीनही मैदान या ठिकाणी खचाखच रसिक प्रेक्षकांच्या वतीनं अर्थात गर्दीनं मात्र भरलेलं आहे. तीच गर्दी अजून देखील आपण पाहतोय, कारण आता आपण पाहतोय सकाळचे चार वाजून तेवीस मिनिटं झालेली आहे. रसिक प्रेक्षकांचा तोच कायम आज उदंड प्रतिसाद आपल्याला आता देखील पाहायला मिळतो.
चला मैदान क्रमांक दोन वर चालू सामना जय हनुमान उचेडे वर्सेस चौंडेश्वरी कडसरे हा सामना सुरू आहे. मैदान क्रमांक एक वर बजरंग रोहा वर्सेस ज्ञानेश्वर कोलवे हा सामना सुरू आहे. मैदान क्रमांक तीन साठी मैत्री लेणार वर्सेस नववे खडकी हा सामना सुरू आहे. अर्थात हे तीनही सामने एक वरील असेल, दोन वरील असेल आणि तीन वरील असेल, हे दुसऱ्या फेरीतील शेवटचे सामने आहेत. अंकुर गड दुसऱ्या फेरीतील शेवटचे सामने आहेत, लक्षात घ्या. बत्तीस ची भाग्यपत्रिका या ठिकाणी तयार झाली आणि कबड्डी स्पर्धेला सुरुवात झाली. पहिली फेरी संपुष्टात आली, दुसऱ्या फेरीचा प्रारंभ झाला. दुसऱ्या फेरीतील शेवटचे सामने मैदानावर आपण खेळत असताना पाहतोय. दुसऱ्या फेरीच्या नंतर लगेचच त्या ठिकाणी तिसऱ्या फेरीला सुरुवात होणार आहे. अशी या ठिकाणी मित्रांनो प्रत्येक संघाला प्रत्येक संघाबरोबर पुढे जाण्यासाठी खेळावं लागत आहे. म्हणजेच प्रत्येकाबरोबर टक्कर देण्यासाठी आपल्याला आपली तयारी करावी लागत असेल आणि ह्याच तयारीच्या माध्यमातून या ठिकाणी अंतिम जेतेपर्यंत जेतेपदापर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे. खेळाडू घेणार का हे देखील प्रत्यक्षदर्शी या ठिकाणी पाहणार आहोत. मैदान क्रमांक दोन साठी निखिल निखिल शिर्के युवा कबड्डी मध्ये खऱ्या अर्थानं आपला परफॉर्मन्स मांडलेला खेळाडू आज मात्र आपण पाहणार आहोत. रायगड जिल्ह्यातील अनेक नामांकित कबड्डी स्पर्धांमध्ये सर्वोत्कृष्ट खेळाडूचा किताब ज्या खेळाडूंना अनेक वेळेला मिळाला आहे असा निखिल शिर्के मैदान क्रमांक दोन वर मात्र या ठिकाणी आपण खेळताना पाहतोय.
सूत्रसंचालन चालू आहे, त्याबद्दल दोघांचाही धन्यवाद. खूप जबरदस्त मजा येत आहे कबड्डी पाहण्यासाठी आणि खास करून मी साई क्रीडा मंडळ आणि प्रताप शेट्टीचा धन्यवाद ज्यांनी स्पर्धेचं आयोजन केलंय. आता फक्त उर्वरित सेमीफायनलचे सामने राहिलेले आहेत, त्यानंतर महिलांचे सामने राहिले आहेत. खरोखर अजूनही उत्कंठा अपेक्षाला पोहोचलेली आहे की कोण जिंकणार दोन हजार चोवीसचा हा कबड्डीचा थरार. एका ठिकाणी खरोखर अप्रतिम टाळ्यांचा आवाज या ठिकाणी पाहायला मिळतोय दोन्ही संघासाठी. जे सपोर्टर या ठिकाणी आहेत, प्रत्येक संघाचा स्टार खेळाडू, प्रत्येक संघाचा आवडता खेळाडू आणि जे प्रेक्षकगण आहेत त्या ठिकाणी जे खेळाडूंना फॉलो करणारे सारे कबड्डीचे प्रेक्षकगण या ठिकाणी आहेत. पुन्हा
क्रीडांगण क्रमांक तीन वरती पहा ऋतिक पाटीलची रेड होती. वेगवान रेडसाठी ओळखला जातो. अर्थात मरीदेवी धेरंड संघाचा रायगडचा जबरदस्त रायडर वेग आपण पाहिला ऋतिक पाटीलचा. अर्थात क्रीडांगण क्रमांक तीन वरती चालू सामना त्या ठिकाणी आपण पाहतो मरीदेवी धेरंड विरुद्ध नवयुवक खडकी हा सामना क्रीडांगण क्रमांक तीन वरती चालू आहे. निर्देश टाकी विरुद्ध ऋतिक पाटील अशी लढत वीस नंबरची जर्सी परिधान केलेला विजय म्हात्रे यांच्या शुभ हस्ते
पुढील भाग्यपत्रिका थोड्याच वेळात आपल्या समवेत असणार आहे, कारण पहिल्या फेरीच्या समाप्तीनंतर दुसऱ्या सॉरी दुसऱ्या फेरीच्या समाप्तीनंतर तिसऱ्या फेरीला खऱ्या अर्थानं आपण या ठिकाणी सुरुवात करणार आहोत आणि तिसऱ्या फेरीची भाग्यपत्रिका लगेच आपल्या समोर असेल.
क्रीडांगण क्रमांक तीन वरती चालू सामना हा दुसऱ्या फेरीचा अंतिम सामना सुरू आहे. मरीदेवी धरण विरुद्ध नवयुवक खिडकी जो क्रीडांगण क्रमांक तीन वरती सुरू आहे तो दुसऱ्या फेरीचा अंतिम सामना. त्यानंतर तिसऱ्या फेरीला सुरुवात होईल. क्रीडांगण क्रमांक दोन वरती पुन्हा एकदा ऋत्विक बघा, संपूर्ण संघ एक हाताने वन हँडेड गारद करण्याचा प्रयत्न ऑल आउट केलाय. बघा वारंवार लगातार रेड केल्या, लगातार रेड करण्याचा रेकॉर्ड या खेळाडूच्या नावावरती आहे. नऊ गुण आणि नऊ. निर्देश बाकी रेडवरती. निर्देशला मात्र आपला खेळाचा दर्जा उंचावा लागेल. जर्सी नंबर दहा गुणांचं खातं खोलायचं अजून सुद्धा नवयुवक खिडकी या संघाला अजून सुद्धा गुणांचं खातं खोलेलं नाहीये.
ये जग
नऊ मध्ये ऑल आउट झाला होता तो म्हणजेच नवयुवक खिडकी संघाचा.
संजय सर.
हे बघून जाऊ वादळची, वादळची ही मॅच बघून जाऊ.
मित्रांनो, दुसऱ्या फेरीचे शेवटचे काही सामने मैदान क्रमांक दोन आणि तीन वर रिस्पेक्टिव्हली चालू आहे.
आता हे शेवटचे सामने आहेत, क्वार्टर फायनल चालू होतील याच्यानंतर.
त्यापूर्वी तिसऱ्या फेरीची भाग्यपत्रिका या ठिकाणी बनवणार आहोत.
काय काय काढतात चिठ्ठ्या क्वार्टर फायनलच्या.
त्या दोन छोट्या मुली आहेत आमच्या साई महिला मंडळाच्या सदस्य आहेत त्या, त्यांच्या शुभ हस्ते तिसऱ्या फेरीची भाग्यपत्रिका आपण
ह्या पोरी आहेत ना
भाग्यपत्रिका आपण बनवणार आहोत.
अंड्यातले के पी बी एल.
साई क्रीडा पांडवादेवी वरना मुरुडला जाता जाता खारीकवाडा. चला पुढील मॅच मैदान क्रमांक एक साठी पहिला पुकार असेल पांडवादेवी रायवाडी विरुद्ध वादळ स्पोर्ट्स खारीकवाडा. त्वरित आपण वॉर्मिंग अप साठी निघायचं आहे. तिसऱ्या फेरीची दुसरी मॅच ओमकार वेशवी मैदान क्रमांक दोन साठी आपल्याला पहिला पुकार. नाही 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 थांबा जरा. ओमकार वेशवी विरुद्ध मैदान क्रमांक दोन वर जो सामना चालू आहे जय हनुमान उचेडे किंवा चौंडेश्वरी कडसुरे या दोन संघाच्या दरम्यान जो संघ विजयी होईल त्याला ओमकार वेशवी संघासोबत खेळायचं आहे. ही मॅच आपण चौथी ठेवूया, एंड मॅच.